राहू इथं श्रीमद भागवत ज्ञानयज्ञ सोहळ्याचे संपन्न. राहू, तालुका दौंड इथं धार्मिक आणि आध्यात्मिक वातावरणात प्रेरणा देणारा श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा मोठ्या भक्तिभावानं संपन्न झाला. या सोहळ्यात हरिभक्तपरायण जगदीश अरुण शास्त्री जोशी, श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर यांच्या प्रगल्भ, भावपूर्ण आणि रसाळ वाणीतून श्रीकृष्ण चरित्राचे मनोहर वर्णन करण्यात आले. या ज्ञानयज्ञाचा प्रारंभ सोमवार दिनांक सतरा नोव्हेंबर रोजी झाला, तर सांगता रविवार तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाला. दररोज सायंकाळी पाच ते आठ या वेळेत कथा पार पडली. श्रद्धा आणि भक्तिभावानं सुरू असलेले या सोहळ्यात कथा ऐकण्यासाठी परिसरातील अनेक भाविक दररोज मोठ्या संख्येनं उपस्थित राहून श्रीकृष्ण नामात तल्लीन होत होते. सोहळ्यास माजी आमदार रंजना कुल, वैशाली अबने यांनी उपस्थिती दर्शवली. या धार्मिक कार्यक्रमाचे आयोजक माजी प्राचार्य तानाजी दत्तोबा चव्हाण व समस्त चव्हाण परिवाराच्या पुढाकारानं हा ज्ञानयज्ञ सोहळा दौंड तालुक्यामध्ये प्रथमच यशस्वीपणे पार.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.